मित्रांनो, नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनी 1 जुलै 2025 रोजी कृषी दिन जिल्हा परिषदेच्या वीर बाबूराव शेडमाके सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सुहास गाडे सर, तसेच विशेष अतिथी म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राजेंद्र भुयार सर, तसेच मोहीम कृषी अधिकारी पाल सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर आरमोरी तालुक्यातील पाथरगोटा गावात प्रत्यक्ष शेतात जाऊन मान्यवरांनी कृषी दिनाचे औचित्य साजरे केले. यावेळेस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सुहास गाडे सर, अतिरिक्त मुख्य कार्य अधिकारी माननीय राजेंद्र भुयार सर, तसेच जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळेस भाताची लागवड कशी केली जाते याची माहिती घेतली. स्थानिक महिलांशी संवाद साधत त्यांनी प्रत्यक्ष रोवणीचा अनुभव घेतला. त्यानंतर शिंगाड्याची लागवड कशी केली जाते याविषयी शेतकऱ्यांकडून माहिती मिळवली. हा कृषी दिन केवळ औपचारिक न राहता प्रत्यक्ष शेतात उतरून शेतीचे श्रम, ज्ञान आणि अनुभव यांचा सन्मान करणारा ठरला. आज अधिकाऱ्यांनी शेतात पाऊल ठेवून घेतलेला अनुभव हा केवळ मातीशी जोडलेला नव्हता, तर तो देशाच्या भविष्याशी जोडलेला होता. कृषी दिनानिमित्त संपूर्ण जिल्हा परिषदेचे अधिकारी पाथरगोटा या छोट्याशा गावात प्रत्यक्ष शेतात उतरलेले पाहून गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमानाचा भाव दिसून आला. शासकीय यंत्रणा आणि शेतकरी यांच्यातील हा संवाद, सहकार्य आणि अनुभवांची देवाणघेवाण हेच या दिनाचे खरे यश ठरले. मातीशी नाते जोडत कष्टकरी हातांची खरी ओळख करून देणारा हा अनुभव कायम स्मरणात राहील. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन शेतीला सन्मान देऊ, शेतकऱ्यांना बळ देऊ आणि जय जवान जय किसान या घोषणेचा खरा अर्थ जगवूया. कृषी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, माझा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.